जय सियाराम मंडळी, मी अश्लेषा उमाळे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते वसुंधरा पायदिंडी दोन हजार पंचवीसमध्ये. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून आणि संकल्पनेतून साकारलेली ही वसुंधरा पायदिंडी जी निघाली आहे उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर येथून दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने. आज अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या वसुंधरा पायदिंडीचा सलग अडतीसावा दिवस आणि आपण पाहतात आजच्या दिवशीचे हे दुसरे सत्र.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ
पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पंचोपचार पद्धतीने अत्यंत श्रद्धा आणि भक्तिभावाने पूजन करण्यात आले. फुलांचा सुगंध, धूप दीपांचा सुगंध आणि मंत्रोच्चाराच्या पवित्र स्पंदनांनी संपूर्ण वातावरण मंगलमय झाले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी
सर्वच यात्रिकांसाठी स्वादिष्ट अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आली. या अल्पोपहारासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्यांचे नाव आहे रामचंद्रा नाना पाटील. अन्नदान हे परम पुण्यकर्म मानले गेले आहे. अन्नदाता या सेवेने आपली पुण्यसंपदा वृद्धिंगत करीत आहे.
तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंत
सायंकाळच्या सुमधुर वातावरणात पूज्यपाद रामानंदाचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे वैदिक परंपरेनुसार षोडशोपचारे पूजन करण्यात आले. मंत्रोच्चाराच्या गजरात, धूपदीपांच्या सुवासिक वातावरणात संपूर्ण परिसर भक्तिभावाच्या तेजाने उजळून निघाला.
नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सिद्ध पादुका या गुरूंच्या तपश्चर्या, साधनेची उंची आणि दिव्य अनुभूतीचे प्रतीक आहेत. सिद्ध पादुकांचे पूजन म्हणजे गुरूंच्या तत्वांचे, त्यांच्याकडून मिळालेल्या ज्ञानाचे आणि त्यांच्या मार्गदर्शनाचे स्मरण ठेवण्याची एक आध्यात्मिक साधना आहे. सिद्ध पादुकांसमोर मस्तक झुकवणे म्हणजे अहंकाराचा पूर्ण त्याग करून गुरूंच्या मार्गदर्शनास शरण जाण्याची तयारी व्यक्त करणे. सिद्धपादुकांच्या दर्शनाने आणि स्पर्शाने मनाला स्थैर्य, बुद्धीला स्पष्टता आणि साधनेस नवचैतन्य प्राप्त होते. सिद्धपादुका शिष्याच्या जीवनात मार्गदर्शक दीपस्तंभासारख्या असतात, ज्या भ्रमाच्या अंधारातही योग्य दिशा दाखवत राहतात आणि आध्यात्मिक प्रगतीकडे नेणारी शक्ती जागृत करतात.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी
दिव्यांच्या तेजस्वी प्रकाशात धूप, सुगंध आणि तालबद्ध स्वरांनी सांज आरती संपन्न झाली. दिव्य प्रकाश, मंत्रमुग्ध वातावरण आणि श्रद्धेचा संगम या सायंकाळी प्रत्येक क्षणाला विशेष बनवत होता.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
रात्रीच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. प्रत्येक पदार्थ भक्तिभावाने तयार केला गेला होता. या महाप्रसादासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे अशोक वामन वाणी. त्याचप्रमाणे गोड पदार्थाचा सुद्धा महाप्रसादात समावेश केला गेला. ज्या अन्नदात्यांनी यासाठी अन्नदान केले त्यांचे नाव आहे भारत परशुराम नवले. अन्नदानासारखे सर्वश्रेष्ठ दान या अन्नदात्यांकडून झाले, यांचे खूप कौतुक.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
रात्री शेजारती करण्यात येईल आणि सर्व यात्रिकी विश्रांती घेतील. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि पुन्हा उद्या सकाळी या वसुंधरा पायदिंडीमध्ये पुन्हा नव्या जोशाने सहभागी होऊया. जय सियाराम.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली.